हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 5वा श्लोक वाचायला आपण सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 5. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या 9व्या अध्यायामध्ये 4थ्या श्लोकापासून आपल्या ऐश्वर्याबद्दल सांगता आहेत की कशा रीतीने मी हे जगत व्यापलेलं आहे, हे सगळं समजावून सांगत आहेत. <clears throat> न च मस्थानि भूतानि पश्य मे योगम ऐश्वरम भूत भृत न च भूतस्थो मम आत्मा भूत भावनः. भाषांतर, तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. तर भाषांतरात सुरुवातीला आपण वाचतोय तरीही, तर चौथा आणि पाचवा हे श्लोक आहेत ते कनेक्टेड आहेत, एकमेकांशी जोडले आहेत. तर चौथ्या श्लोकात भगवंतांनी म्हटलं, मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापलेले आहे. भगवंतांचं अव्यक्त रूप म्हणजे काय? परमात्मा रूप. तर भगवंतांनी परमात्मा रूपाद्वारे हे सर्व जगत आहे ते व्यापलेलं आहे. सर्व जीव माझ्या ठाई आहेत, म्हणजे सगळे जीव आहेत ते भगवंतांवर पूर्णपणे अवलंबून आहेत, परंतु मी त्यांच्या ठाई नाही. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते कोणावरच अवलंबून नाही आहेत, ते स्वराट आहेत, त्यांचं अस्तित्व कुणावरच अवलंबून नाहीये. आणि आता पाचव्या श्लोकात भगवंत म्हणतात, तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत, माझे हे योग ऐश्वर्य पहा. तर भगवंत आपल्या ऐश्वर्याबद्दल इथे सांगत आहेत. <clears throat> तर कोणी म्हणेल की असं कसं, 9.4 मध्ये तर म्हटले होते मस्थानी सर्व भूतानी सर्व जीव माझ्या ठाई आहेत, आणि आता 9.5 मध्ये म्हणतायत नच मस्थानी भूतानी सर्व सृष्ट पदार्थ माझ्या ठाई स्थित नाहीत, हे असं कसं आहे? तर हेच भगवंतांचं अद्भुत ऐश्वर्य आहे. तर असे भगवंत आहेत ते दुसऱ्या ओळीत म्हणत आहेत भूत भृन सॉरी भृत सॉरी दुसरा जर दुसरी ओळ बघितली तर आहे भूत भूत, हा भूत आणि भृत. तर भूत म्हणजे सगळे जीव आणि भृत म्हणजे पालन पोषण करणारे. तर भगवंत सर्व जीवांना धारण करतात आणि पालन पोषण करणारे आहेत. आणि <clears throat> पुढे दिलं आहे भूत भावन. तर असे जे भगवंत आहेत ते भूत भावन आहेत, म्हणजे संपूर्ण सृष्टीचा उगम आहेत, म्हणजे सगळी सृष्टी आहे त्याचं भगवंतच उगमस्थान आहेत. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या श्लोकावर लिहितात की भगवान श्रीकृष्णांना जर कुणी विचारलं की संपूर्ण ब्रह्मांडाचा भार तुम्ही धारण करता, तर मग त्यामुळे तुम्ही खूपच थकून जाल असाल ना, खूप थकत असाल ना, असं जर कोणी विचारलं तर या प्रश्नाचं उत्तर भगवान श्रीकृष्ण या 9.5 श्लोकात देत आहेत. भगवंत म्हणतात की जे पदार्थ माझ्याद्वारे निर्मित होतात ते माझ्यामध्ये स्थित राहत नाहीत. ज्याप्रमाणे मडक्यात पाणी असते, तर म्हणजे काय, जसं मडक्यामध्ये आपण जेव्हा पाणी ठेवतो तेव्हा त्या पाण्याचा स्पर्श त्या मडक्याला सतत आतून होत असतो. तर तशा रीतीने मी हे जे निर्मित केलेले पदार्थ आहेत, जे घटक आहेत, ते कसे आहेत, जरी माझ्याद्वारे निर्मित आहेत तरी ते काय माझ्यामध्ये स्थित राहत नाहीत, म्हणजेच ते त्यांच्यामुळे, त्यांच्या काही कार्यांमुळे मी प्रभावित होत नाही. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की मडक्यातील पाणी आहे ते मडक्याला आतून स्पर्श करतं, ओलं करतं, मात्र भगवंतांच्या बाबतीत असं होत नाही. भगवंत सगळं हे निर्माण करतायत, सगळ्या सृष्टीचे उगमस्थान आहेत, सगळ्यांचं पालन पोषण करतायत, सगळ्यांना धारण करतायत, तरी भगवंत मात्र या सर्व गोष्टींपासून अलिप्त असतात. तर <clears throat> Srila Baldev Vidyabhushan पुढे लिहितात की जर भगवंतांच्या या उत्तरावर कुणी विचारलं की 9.4 या श्लोकात तर तुम्ही म्हणाला होतात की मस्थानी सर्व भूतानी, मस्तानी सर्व भूतानी याचा अर्थ काय आहे आपण वाचूया. सर्व जीव माझ्या ठाई आहेत. आणि 9.5 मध्ये तुम्ही म्हणता नच मस्तानी भूतानी, म्हणजे सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत.
तर मग आधीच्या वाक्याचं खंडन करणारं हे दुसरं वाक्य आहे, विरुद्धचं वाक्य आहे. तर यावर भगवान श्रीकृष्ण उत्तर देतात की हे जाणून घ्या की ही माझी अचिंत्य योग शक्ती आहे. पहिल्या ओळीत भगवंत म्हणतात ना, पश्यमे योग ऐश्वरम, तर ही माझी योग शक्ती आहे. तर योग या शब्दाचा अर्थ श्रील बलदेव विद्याभूषण देतात की असे साधन ज्याद्वारे एखादे कठीण कार्य संपादित होते, पूर्णत्वाला जाते. तर श्रील प्रभुपादांचे एक शिष्य आहेत, ते हा मुद्दा समजवताना एक उदाहरण देतात आणि समजवतात की तुम्ही सगळ्यांनी जरा विचार करा, एक क्षणभर डोळे मिटा आणि विचार करा की ज्या शाळेमध्ये, ज्या कॉलेजमध्ये तुम्ही होतात त्या बिल्डिंगचं एक वेळ एक मिनिटासाठी स्मरण करा. आणि मग जे श्रोते होते त्यांनी डोळे मिटले आणि सगळे आपल्या आपल्या शाळेचं, शाळेच्या इमारतीचं, कॉलेजच्या इमारतीचं विचार करायला लागले, स्मरण करायला लागले. मिनिटभरांनी त्यांनी सांगितलं, बरं आता डोळे उघडा आणि विचार करा की तुमचं मन आहे ते क्षणभरात तुमच्या शाळेत, कॉलेजमध्ये जाऊन आलं की नाही? ती शाळा, ती त्या कॉलेजची इमारत ती तुमच्या मनात आली की नाही? तर आपण तर सगळे सामान्य जन आहोत, सगळे सामान्य जीव आहोत, तरी सुद्धा आपल्यात ही शक्ती आहे की आपण विचार करतो आणि आपण त्याच्याबद्दल म्हणजे क्षणभरासाठी आपण त्या शाळेत उपस्थित आहोत असं आपल्याला वाटतं की हा किती सुंदर माझा वर्ग होता, इथे मी बसायचे वगैरे सगळं आपल्याला आठवतं. तर अशी आपल्यासारख्या जीवामध्ये शक्ती आहे, तर मग भगवंतांकडे अचिंत्य अशी असामान्य शक्ती का बरं असू शकत नाही, असा मुद्दा ते समजवतात. आणि हे सगळं जे ज्ञान भगवंत या 9व्या अध्यायात देत आहेत हे सहजपणे आपल्याला समजणार नाहीये, कारण भगवंतांनी 9व्या अध्यायात अगदी पहिल्याच श्लोकात सांगितलं आहे की मी परम गोपनीय ज्ञान देणार आहे. त्यामुळे हे परम गोपनीय ज्ञान आहे. आपल्याला कधी कधी वाटतं एकदा हे म्हणतायत, एकदा ते म्हणतायत, हे इतकं कन्फ्युजिंग आहे. पण नाही, जसजसे आपण पुढे श्लोक वाचत जाऊ आणि ही सगळी तात्पर्य आहेत ती वाचत जाऊ, आपल्याला हे सगळं स्पष्ट होणार आहे. फक्त त्यासाठी आपल्याकडे संयम हवा आणि लक्षपूर्वक ऐकण्याची इच्छा हवी. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात की योग ऐश्वरम शब्द आहे, त्यातला योग हा शब्द आहे तो या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या स्वरूपाबद्दल माहिती देतो. तर भगवान श्रीकृष्ण हे अचिंत्य शक्तींनी युक्त आहेत. भगवंतांकडे अनेक अनेक अचिंत्य शक्ती आहेत आणि एक अशी अचिंत्य शक्ती आहे जिला म्हटलं जातं सत्य संकल्पता शक्ती. भगवान श्रीकृष्ण जी इच्छा करतात ती इच्छा सहजच कोणताही प्रयत्न न करता पूर्ण होते. तर अशी ही जी शक्ती आहे ती काय आहे? सत्य संकल्पता शक्ती. भगवंत संकल्प करतात, इच्छा करतात आणि आपोआप त्या सगळ्या इच्छा ती शक्ती आहे ती पूर्ण करते, त्यानुसार सगळी कार्य करते. <clears throat> तर वैष्णव आचार्य समजवतात की 8व्या अध्यायातल्या 9व्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी आपल्या अचिंत्य शक्तींचा उल्लेख केलेला आहे. तर आपण 8.9 हा श्लोक काढूया आणि वाचूया कशा रीतीने भगवंतांनी आपल्या या ऐश्वर्याचा किंवा आपल्या काय म्हटलं आहे अचिंत्य शक्तीचा उल्लेख केला आहे ते. तर <clears throat> 8.9 चा भाषांतर वाचते आहे. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्यपुरुष या रूपांमध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. आणि हा मुद्दा समजवताना श्रील प्रभुपादांनी तात्पर्यात समजवलं होतं, तर ते सुद्धा वाचूया. म्हणजे भगवंतांची ही अचिंत्य शक्ती काय आहे ते आपल्याला उजळणी होईल. तर हा जो 8.9 आहे त्याला एकच मोठा पॅरेग्राफ आहे आणि वरून जर बघितलं तर तुम्ही साधारण 11वी ओळ आहे, तर 11व्या ओळीत सुरुवात आहे बघा. जीव हा केसाच्या अग्राच्या दशसहस्रांशा इतका आहे. तर त्यापासून मी वाचायला सुरुवात करते आहे, पुढच्या एक 10 ओळी वाचते आहे आणि त्यात भगवंत कसे महान आहेत, भगवंतांची शक्ती आपल्या चिंतनाच्या पलीकडची कशी आहे ते आपण वाचूया. जीव हा केसाच्या अग्राच्या दशसहस्रांश इतका आहे, परंतु भगवंतांची सूक्ष्मता इतकी अचिंत्य आहे की ते म्हणजे भगवंत या अणुच्याही अंतरात प्रवेश करतात. तर जीव एवढूसा आहे, तर अणू आहे जो अख्ख्या सृष्टीमध्ये बारीक छोटे छोटे अणू आहेत आणि सृष्टी आहे, हे अणू हे घटक आहेत. तर अणू इतका सूक्ष्म आहे की आपल्याला डोळ्यांनी सुद्धा दिसत नाही, मात्र भगवंत परमात्मा रूपात त्या अणूच्या सुद्धा आत प्रवेश करतात आणि अत्यंत सूक्ष्मतर वस्तूंच्याही अंतरातही प्रवेश करून ते भगवंत परमात्मा रूपाने त्या वस्तूंचे नियंत्रण करतात. ते जरी इतके सूक्ष्म असले तरीही ते सर्वव्यापी आहेत. भगवंतांबद्दल म्हटलं आहे आणि सर्व गोष्टींचे ते पालन पोषण करीत आहेत. त्यांनीच सर्व ग्रहलोक धारण केले आहेत. बऱ्याच वेळा आपल्याला आश्चर्य वाटते की मोठे मोठे प्रचंड ग्रह आकाशात कसे तरंगत असतील. या ठिकाणी सांगण्यात आले आहे की भगवंतांनी आपल्या अचिंत्य शक्तीद्वारे हे सर्व प्रचंड ग्रहलोक आणि मोठमोठ्या आकाशगंगांना धारण केले आहे. या संदर्भात अचिंत्य हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. परमेश्वराची शक्ती आपल्या कल्पनेच्या आणि विचार क्षेत्राच्याही पलीकडे आहे आणि म्हणून तिला अचिंत्य असे म्हटले जाते. तर एक आपण जाणलं आहे की भगवंत, आता मी पुन्हा येते आहे, आपण वाचतो आहोत 9.5 या श्लोकात आणि भगवंत पहिल्या ओळीत म्हणतात पश्यमे योग ऐश्वरम. तर भगवंत अर्जुनाला म्हणतात माझे हे योग ऐश्वर्य पहा. तर कशा रीतीने भगवंतांच्या अचिंत्य शक्ती कार्य करतात हे आपण या आपला जो आता वाचला 8.9 या श्लोकाद्वारे जाणू शकतो.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.